व्हिडिओच्या सर्वात अगोदर सर्वांना पुत्रदा एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, नवीन दिवसाची आणखीन एक नवीन सुरुवात. तर नवीन दिवसाची सुरुवात ही मी देवपूजेपासून करत आहे. आज एकादशी आहे, त्यामुळं सकाळी सकाळी अगोदर देवपूजा, नंतर आपले बाकीचे कामं. तर धूप दिवा लावल्याच्या नंतर एकदम घर प्रसन्न, मन प्रसन्न आणि जे अगरबत्तीचा वास एकदम दरवळणारा फ्रेश वातावरणामध्ये आज मी घेतलेली आहे आपलं तिळगुळाचे लाडू. तर तिळगुळाचे लाडू करण्यासाठी हे तीळ माझे आहेत ते गावरान तीळ आहेत. हे माझ्या सासूबाईंनी दिलेले. हे स्वच्छ धुवून आणि वाळवून ठेवलेले आहेत. तर ही तिळगुळाची मला लाडू बनवायचे आहेत. लाडू बनवण्यासाठी मी 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि तीळ एकदम कमी गॅसवर छान असे कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत. आणि तीळ भाजल्याच्या नंतर मग मी गूळ घेतला. तर त्या गुळामध्ये थोडे थोडे खडे होते. तर आता मग ते खडे काढायचे कसे? तर मला तर काही आयडिया माहिती नाही. जर कुणाला माहिती असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की गुळामधले खडे नेमके काढायचे कसे. तर मी काय केलं, पूर्ण गूळ वितळू दिला कमी गॅसवर आणि ते जे खडे आहेत ते असे पूर्ण हलवत हलवत आपलं उलतण्याच्या साह्यानं ते वर घेतले आणि चाकूनं बाजूला काढले. हात तर काही घालायचे त्याच्यामध्ये हेच नाही. ते हात घातल्याच्या नंतर पूर्ण हात भाजते, पोळतंय हाताला, म्हणून ते चाकूनं मला एकदम सोपं गेलं आणि मी त्यामधले पूर्ण खडे बाजूला काढले. पूर्ण खडे बाजूला काढल्याच्या नंतर छान एकदम चाचणी म्हणजे एक वाटीमध्ये पाणी घेतलं मी आणि त्या पाण्यामध्ये मी हे टाकलं गूळ आपला. आणि त्या गुळाची चांगली अशी गाठ पाण्यामध्ये बनत नाही तोपर्यंत मी ते गूळ गॅसवरच ठेवला. तर ते तसं म्हणजे चांगला एकदम मेल्ट झाल्याच्या नंतर गूळ आपले लाडू बनायला सोपे जातात. तर आणखीन काही बनलं नव्हतं. परत मी ते तसंच थोडंसं आणखी थोडा जास्त गॅस करून भाजत राहिले आणि तोपर्यंत मी त्यामधले खडे पण काढतच राहिले बाहेर. मला त्या खड्यांनी पण थोडासा त्रासच दिला गुळातल्या. मग आता चाचणी माझी बनलेली आहे, एकदम अशी गाठ आली आणि हे एवढे खडे निघालेले आहेत माझे त्याच्यामध्ये. तर त्याच गुळामध्ये मी तीळ टाकून दिले भाजून ठेवलेले. तर कमी गॅसवर असंच हलवत हलवत राहायचं त्याला आणि पूर्ण आपले गूळ आणि तिळं थोडेसे घट्ट होईपर्यंत घट्टसर मी गॅसवरच ठेवलं त्याला सुरूमध्ये. तर अशानं आपली म्हणजे लाडू पण छान होते एकदम आणि कुरकुरीत आणि खायला पण टेस्टी लागते ते. हे तिळगुळाचं जे सारण आहे ते चांगलं असं घट्टसर झालेलं आहे आता. तर मी गॅस आता बंद करून घेते आणि गॅस बंद झाल्याच्या नंतर थोडा वेळ मी त्याला थंड होऊ देते, कारण ते हाताला तर चांगले चटके बसणार ते लाडू बनवताना, म्हणून मी थोडंसं त्याला कमी म्हणजे बंद करूनच एक 5च मिनिट, 10 मिनिट पण नाही, कारण ते 10 मिनिट म्हणल्याच्या नंतर आणखी ते एकदम घट्ट होतंय, मग ते लाडूच बनवता येत नाहीत त्याचे. तर अशा प्रकारे हे सारण झालेलं आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर मी एका वाटीत पाणी घेतलं आणि पाण्याचा हात लावत लावत मी ते लाडू बनवत राहिले. तर ते लाडू म्हणजे छान बनले एकदम.
पण चांगले चटके मात्र नंबर एकच बसले. ते अगोदरच म्हणतात ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तशी माझी कंडिशन झाली होती. पण काय करणार आता, गरम गरममध्येच हे पूर्ण आपल्याला करून घ्यावं लागते, कारण ते थंड झाल्याच्या नंतर लाडू त्याचे वळत नाहीत. तर माझे असे एकदम नंबर एक लाडू झाले, पण चांगले चटके मात्र <laughs> दिसायलेतच ते आणखीन. पण काय करणार आता. आणि ते जर सारण समजा 10 मिनिट जर आपण बाहेर ठेवलं आणि ते जर व्यवस्थित आणखीन घट्ट झालं आणि लाडू जर वळत नसतील तर परत आणखी त्याला गरम करायचं. ती एक आयडिया सोपी आहे. आणि ते गरम झाल्याच्या नंतर आणखीन लाडू वळायला घ्यायचे, कारण आपल्याला बनवायला सोपे जाते तर, आणि ते घट्ट झालेले असते त्याच्यामुळे ते लाडू वळत नसते. तर हे चांगले चटके बसत बसत काही बोलत बोलत मानसीला गप्पा मारत हे माझे लाडू सुरू होते. आणि मध्येच मानसीचं मम्मी मी लाडू बनवू का बनवू का, बाळा नको येऊ नको म्हणलं, हे चांगलेच गरम आहेत एकदम. तर हे लाडू असे छान छान मी छोट्या साईजमध्येच लाडू बनवलेत, कारण ते मोठा जर बनवला मी लाडू तर ती मानसी पूर्ण नाही संपवत आणि तिला हे भरपूर आवडते. तर आणि मानसीपेक्षा जास्त आमच्या मानसीच्या पप्पांना तिळगुळाचे लाडू खूप जास्त आवडतात. आणि मग ह्यांनी पण म्हणले मला थोडंसं खाण्या म्हणजे एक घेतला तर सराव अशा साईजमध्ये लाडू बनव, चालते म्हणलं चला आपण तशा साईजमध्ये मग मी हे असे लाडू बनवून घेतले. तर खरंच लाडू बनवताना एवढी <laughs> मस्त एक लाडू बनवताना एक आनंद घेतला असंच समजायचं गरम गरम हाताला. मी म्हणजे भरपूर ट्राय केला काही पोळू नये त्याच्यासाठी काही आयडिया आहे का आहे का, पण नाही, हातातच घेऊन बनवावं लागलं. मी थोडेसे वाटीमध्ये बनवले, पण ती वाटीची साईज लईच भरपूर मोठी असल्यामुळं ते काही माझे व्यवस्थित नाही जमले आणि मी काही त्याची शूट पण नाही घेतला, कारण ते माझे लाडू पूर्ण चुकत होते, व्यवस्थित नव्हते बनत. आणि हे एकदम असे म्हणजे पाहिजे तशा सेपमध्ये बनलेले आहेत, त्याच्यामुळं माझं तर एवढं मन भरून आलं हे बघून खूप जास्त. ते हाताला पोळलेले कुठे गेले की, पण नंतर माझ्या हाताची बराच वेळ आग झाली ते गरम असल्यामुळं. तर अशा प्रकारे आपले तिळाचे आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर हे पहा, हे असे झालेले आहेत तिळगुळाचे लाडू, संक्रांती स्पेशल. या खायला.